नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आज एक छान असा डेली व्लॉग आहे. आज आम्ही आमच्या नवीन जावयाला व लेकीला जेवणासाठी बोलावलं होतं, तर त्यानिमित्तच आजचा ब्लॉग आहे. तुम्हाला कसा वाटतो तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अरे चालू का व्हाय नाही, केस वडतुलय दीदीचं कामच केलं. एवढं नको देऊ त्याच्या हातातले ओढतो केस.
केस बुवा हो काय काय
तर तिचाच लगेच शॉर्ट आला. आमची दीदी का करती, आमची दीदी मासा मासा खायला पिलो मच्छी. हा जा दीदीकडे जा.
जा.
जा
चल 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 चल.
येईल की त्याला काय झालं, सोडू का बघ लगेच पळल.
घे दर बाळा माग.
पिलो तुला
चल ये इकडं तू.
तयारी
याला अगं दूध पाहिजे रे.
झालंय.
कवर खेळन हे झोप आली त्याला.
आमचा आचारी
तुझं बिना येडच होतं जगा वेगळं.
वत की त्यात थोडं वतलंच नाही पाणी, निम निम होत नाही तर मग तिला आंबाट बिंबाट होईल.
आहे ना रे भैया दादू. कोण आहे कोण आहे कोण आहे वैतागला.
आल माऊली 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 तुकाराम करा. तुला घाबरतो यार बघून त्यो.
<laughs> कुठं बसला कुठं बसला आमचा चिंगू चिंगू चिंगू. याला दूध दे ग थोडं जरा.
निखिल बस की शूटिंग नंतर घेतो. या बसा बसा दाजी, बसा. हो दाजी, तुम्ही बसा, मी वाढतो.
अरे बसू ना
सोड.
नाही, आपण बसू.
बसा तुम्ही सगळे.
बसतो. बसा.
पोरांनी आज लय
ओ टिंग्या.
पिंग्या लय शहाणा.
बस.
पिंग्या रडतोय.
बस यायचं.
निखिल बस.
त्यांनी काय बस.
दादा वरती बघ.
कसं झालंय सांगा.
हे बघ दीदीकडे, दीदीकडे बघ.
तुझ्या काकाला
तुमचं बरं चाललंय का? ओ शेट, बरं आहे का? बरं आहे? छान छान ना?
जरा वाढवून
हा मांडल्या तर.
जरा जाऊ
मग बेत बेत कसा झालेला आहे? मस्त.
हे बघा, दोन दोन पुढे आणल्या,
आचार्य इकडे तर मी नाही.
एक घेऊन जाऊ का मी?
एक घेऊन जायचं, एक घेऊन जा आणि दोन कुंबडी शॉप खा म्हणजे पच्चर.
प्लेट दे ना मला.
आणि फ्राय. थांब ना एक मिनिट, दाखवू दे रस्सा.
हिने नाही घेतला आणि
का ग? अगं वर होती ना.
मला रस्सा खायचा फक्त, मला रस्सा दे ना बरं, फक्त रस्सा दे.
गुडे गॅस बारीक कर, बारीक कर, अजून पीस बरंच येतं.
ना दीदीला बाय म्हण.
काय किरकिर केली आल्यापासून दिसती.
ती घाबरली.
मॅ मॅ मॅ
नाही जायचं टायमाला. तू काय करते
त्यांना भूक लागली,
निखिल जायचंय का राहायचंय तुला?
घाबरवली त्याला. आरायला त्याला काय.
राहा मग, राह इथं मग, जा दोन तीन दिवसांनी.
मॅ मॅ
त्याला भूक लागली,
यायचं तुला तिकडं?
कोणाला?
त्याला त्याला आल्या आल्या भूक लागली आणि हिने उठवली झोपेतून.
आमच्याकडे कधी येतात काय?
टाटा.
हे हे आराटी झोपलाय तर.
नाही नाही मागं राहिला.
बाय बाय, परत या.
बस ना.
हा आहे.
हा एक निखिलकडे द्या की, तसं कसं जाताय?
हा ना, माहिती आहे का तुम्हाला? हा
चल तिकडे. चला जाऊ मग. तुम्ही कधी येताय आता इकडं?
टाटा. अहो तुम्ही इकडे बघा की हो.